नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो एका सुंदर प्रवासाला. प्रवासाची सुरुवात होते किकवी गावातून, खिडकीतून बाहेरचा नजारा बघत आणि भोर मार्गे सरळ बाजारवाडी या गावामध्ये. हे बाजारवाडी गाव, जिथे आपल्या प्रवासाची खरी सुरुवात होते. आता आपण पोहोचलो आहे विचित्रगडाच्या पायथ्याशी. चला तर ट्रेकिंगला सुरुवात करूया. किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचल्याचा आनंद काही औरच आहे. रस्ता कठीण आहे, पण सोबत असल्यामुळे मजा येते. मस्त थंडीचा वारा आणि निसर्गाच्या कुशीतला ट्रेक अप्रतिम. प्रवासात मजा तर खूप येत होती, पण लहान मुलं असल्या कारणाने थोडा त्रास पण होत होता. कोणी म्हणत बस झालं यार, तर कोणी बाकीच्यांना प्रोत्साहन देत. अजून तर किल्ला अर्धा पण चढला नाही, पण थकवा जाणवतोय. किल्ल्याची सैर करता करता आम्ही गणेश दरवाजापर्यंत पोहोचलो. गणेश दरवाजापासून थोड्याच अंतरावरती महाराजांच्या काळातील एक टाकी होती, ज्यात थंड पाण्याचा साठा होता. थोडंसं पाणी पिऊन आम्ही महाराज साहेबांच्या सदरेपर्यंत पोहोचलो, जिथं कधी आपल्या दैवताचा महाल सजत असेल. किल्ल्याच्या परिसरात एक मंदिर बांधले होते, जिथे महाराजांची प्रतिमा होती आणि अलीकडेच हनुमानदादांची मूर्ती. पुरातन काळातले काही अवशेष पाहून जेवण करायला घेतले आणि उशीर झाल्या कारणाने परतीची वाट धरली. आणि आता आपण पोहोचलो आहे शिव मंदिराकडे, जे विचित्रगड किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. या मंदिराचे महत्त्व काही अनोखेच. तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला हे जरूर सांगा आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.